Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आणि इच्छुक उमेदवारांनी राजकीय पक्षांकडे इच्छा व्यक्त केली. अनेक उमेदवार असल्यानं कोणीतरी नाराज होणारच हे चित्र स्पष्ट होतं, पण तिकीट न मिळाल्यानं निष्ठावंतांचे हाल नको याची सुद्धा काळजी पक्षश्रेष्ठींना घ्यायची होती. भाजपाचे निष्ठावंत असणारे प्रशांत उगले यांनी वॉर्ड नंबर सातमधून भाजपामधून उमेदवारी मागितली होती, पण पक्षांतर्गत राजकारणात डावलल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारीचा निर्णय घेतला. प्रशांत उगले यांनी सामान्य कार्यकर्ता म्हणून भाजपाचं वर्षानुवर्ष काम केलं आणि त्यामुळे ते त्यांच्या उमेदवारीवर ठाम होते. उगले हे आयुष्यभर निष्ठावंत म्हणून फक्त भाजपासाठी जगले, त्यामुळे त्यांची नाराजगी साहजिकच होती. प्रशांत उगले यांचं सामाजिक कार्य आणि असलेला जनसंपर्क त्यांना त्यांच्या प्रभागात पोषक होता, म्हणून त्यांच्या अपक्ष उमेदवारीनं महायुतीच्या उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता होती. अखेर आमदार Mahendra Thorve, संकेत भासे आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी प्रशांत उगले यांची समजूत काढली. त्यांच्या ह्या निर्णयामुळे महायुतीला फटका बसू शकतो याची सुद्धा चर्चा करण्यात आली. अखेर आपल्या क्षणिक नाराजीमुळे ज्या पक्षाचं आपण इतके वर्ष निष्ठेने काम केलं त्याचं नुकसान नको याचा विचार करून प्रशांत उगले यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. प्रशांत उगले यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्यानं सात नंबर वॉर्डमधल्या गौरी भालचंद्र जोशी आणि वैभव सुरावकर यांच्या मतांमध्ये वाढ होणार आहे. भाजपा आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशांत उगले यांची समजूत काढून त्यांना महायुतीमध्ये पुन्हा एकदा सामील करून घेतलंय. प्रशांत उगले हे आता महायुतीचा जोरदार प्रचार करताना दिसणार आहेत. त्यामुळे प्रशांत उगले यांची माघार राजी खुशी अधिक बळकट झाले वैभव सुरावकर आणि गौरी जोशी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मी प्रशांत दत्तात्रय उगले, सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यामधून मी फॉर्म भरला होता अपक्ष म्हणून, कारण मी तीस पस्तीस वर्ष भाजपचं काम करतो आहे, म्हणून माझी पण इच्छा होती की एकदा तरी आपल्याला लढायला मिळावं. पण आता पक्षहित आणि युतीच्या ह्याच्यासाठी की त्याला फरक पडायला नको. आणि राजेशजी मला त्यांनी समजवलं, घरी आले, दीपक आले, अशोक आले, परत संकेतजी दोनदा घरी आले, आमदार साहेब आले होते घरी. तर हे सर्वांनी हे समजवल्यामुळे मग मला पण ते योग्य वाटत नाही की एवढी सर्व लोकं आपल्याला सांगतायत आणि आपल्या पक्षहित आणि युतीसाठी आपण आता परत युतीचं काम करायचं. आणि सुरावरकर आणि गौरी जोशी यांना दोघांना निवडून आणण्यासाठी आणि या नगराध्यक्ष आमच्या लाड मॅडम आहेत, तर त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न भरपूर प्रयत्न करणार आणि आणणार निवडून मी त्यांना. काल काल पाऊण तास नाना वैद्य यांचा फोन आला होता, त्यांचा पण मला मान ठेवणं भाग होतं.
प्रशांतजी ओगले हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे अतिशय निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना जवळून ओळखतो. पक्षाच्या प्रती त्यांच्या भावना नेहमीच आदराच्या चांगल्या राहिलेल्या आहेत आणि सर्व वरिष्ठांचा आदर करून त्यांनी या ठिकाणी पक्षाला कुठेतरी असं त्याचं नुकसान होऊ नये म्हणून प्रभागातल्या स-, प्रभाग क्रमांक सात मधल्या दोन्ही उमेदवारांना त्याचा फायदा व्हावा, वरच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून एक पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांनी प्रभाग क्रमांक सात अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष म्हणून आणि त्यांनी आज या ठिकाणी आपला अर्ज मागे घेतलाय. निश्चित त्यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्यानं पक्षाला त्या ठिकाणी निश्चित एक मजबूत असा त्या ठिकाणी चांगला असा फायदा होईल आणि दोन्ही म-, दोन्ही उमेदवारांच्या मताधिक्यामध्ये त्यांच्या प्रयत्नानं त्यांचा, त्यांचा निश्चित प्रयत्न त्यामध्ये मोठा त्यांचा वाटा असेल एवढीच खात्री या निमित्तानं आहे. आणि आजपासूनच ते पक्षाच्या दोन्ही उमेदवारांसाठी वरच्या महायुतीच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ते स्वतःला त्या ठिकाणी झोकून देतील आणि निश्चित या प्रभागामध्ये आम्ही दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार वैभव सुरावकर आणि गौरी जोशी, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाड या तिन्ही उमेदवारांना त्यात विभागातून प्रभागातून मोठा मताधिक्य मिळेल असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.